काय हे अदलो कशी काय आली तू? काय सांगितलं तुम्ही सुनबाई?
ते तुम्ही बरं आले हो, मी तुमचीच वाट पाहून राहील ती. हे पा, काही बी करा, मी आजची रात बाहेर काढत नाही बाप्पा. मी आजची रात बाहेर काढतच नाही. आज जर रात्री मी बाहेर राहिले की मी मरतो, नक्कीच मरतो.
हा बस झालं नाटक, लय नाटकं पाहिले तू आले.
नाही नाही जी, नाटक नाही करू. शपथ शपथ, तुमची शपथ, दोन चुळीने आलते.
हा घाल घाल मग शपथ घाल, मारून टाक मले, मग तू बरी मोकय.
मग कशी कशी बोलता बाय बाई, असं नका बोलू ना बाय. तुम्हाला नाही माहीत, शपथ बाय बाई, शपथ कोणाची बी घालायला बा. खरंच वाटते. विचारा विचारा पिंकीला विचारा, नाही तर सकून बी आवाज येऊन राहिला मला त्याचा. अशा असतात माय बाई, अंगाचं पाणी पाणी होते. तर तुम्ही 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 एक डाव एक डाव एक डाव माफ करा बघतो बोले. मी तुझ्या पाया पडतो, मी तुझ्या पायाशी राहतो. मी आयुष्यभर एक शब्द तोंडातला काढणार नाही, मी कोणाला काही म्हणणार नाही. तुम्ही म्हणसान तसंच राहतो. फक्त मला घराबाहेर काढतो का? मला रात्रीच्या घराच्या बाहेर राहायचं नाही, भूतींनी मला घेऊन जातील. मी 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 या पायावर पडून राहतो. मी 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 कुठेच जात नाही.
बस झालं नाटक, काय ते नाटक? हे काय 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 मॅट समजून राहिली का तुम्हाला ती? हा लहान लेकरू आहो का मी? तू काही काही गोष्ट सांगता मला, भूता आलता आणि हे आलता.
बाबा खरंच आलत्या हो, दोन भूतींनी आलत्या. पण तुम्हाला कसं सांगावं, आपण काही बोलत नाही बाबा, आपण चुपच राहतो.
उठ उठ पायावर तिथे जाऊन बस मोठ्या त्या जागेवर. नाही सांगितलं ना पुढे पुढे तर तिथे बसू देणार नाही.
नाही नाही, माझा जीव गेला तर चालते, पण मी हो तुला हालत नाही आता. मी इथं ते जातच नाही. काही बी करा, बोले घरात घ्या फक्त, नाही तर मी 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 राहत नाही. भले भले चुडीला घेऊन जातील, चिचीवर नेतील, मी जात नाही. तुम्ही मारा, काही बी करा, मला घरच्या बाहेर काढू नका, नाही ते दोन दोन चुडीना मला घेऊन जातील. मम्मा आत्मा मला आत्मा नेतात.
हा, चल उठ. शिल्लक बडबड बडबड करते ते मॅट समजतं का माणसाले? हा
हो नाही वो, नाही वो, मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही जसं म्हणसान तसं वागतो. पिंकी पिंकी सांग ना व, सांग ना येईल. मी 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 मंग्याची शपथ घालतो, मी मंग्याची शपथ घालून सांगतो, मी आजपासून कोणाला काही म्हणणार नाही, कोणाला त्रास देणार नाही, कोणाला हलकट पाहणार नाही.
आणि तुला पैसा?
पैशाचं तर काहीच घेणं नाही, पैशाचा काहीच संबंधच नाही, पैशानं काहीच होत नाही बाबा. मी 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 रात्री त्या भूतीले किती म्हणून पैसा देतो पैसा देतो, ते म्हणे पैशाचं काय काम. खरं आहे बाबा, पैसा जागोजागी कामात नाही पडत, जागोजागी जुळवलेले माणसं जुळवलेल्या नाती कामात पडतात. माझं फक्त पैसाच होता, पण काही ठिकाणी पैसा कामात नाही पडत. मला पैसाच नाही पाहिजे, मला पैशाचं काही घेणं नाही, मला फक्त तुमच्यात राहू द्या बापू. हो मला भले दूर लुटू नका, मला रात्री बाहेर ठेवू नका. मी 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 तुम्ही म्हणसान तसं वागतो, तुम्ही म्हणसान त्याची माफी मागतो. मी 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 शांतीचे पाय धरू का? मी शांताबाईचे पाय धरू का मी? हा मी तिचे पाय धरून माफी मागतो, त्या दिनूची माफी मागतो, मामाजीची माफी मागतो, सगळ्याची माफी मागतो. मला फक्त आता रात्री बाहेर नका ठेवू. मला तर नावही घेत नाही तात्या. अरे मला घ्या ना, मला एवढा त्रास दिला याचं म्हणा ना, मी आता पिंकीला त्रास देत नाही.
आत्या, तुम्ही खरं मनातून म्हणून राहिला का? सगळ्याची माफी मागता? कोणीतरी सुटून राहिलं का आत्या? ओ my पिंके, कोणी बी सुटो, मी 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 सगळ्याची सगळ्याची लहानापासून मोठ्या लोक सगळ्याची माफी मागतो. आजपासून मी कोणाला हिनवणार नाही, कोणाला काही बोलणार नाही, पैशाचं तर नाव काढणार नाही. पैसा काही कामाचा नाही पिंके, पैसा काहीच कामाचा नाही बापा. पैसा जागच्या जागीच राहते, पण आपल्याला चाललं जावं लागते पिंके. पैसा पैसा करू नको आयुष्यात, पैसा काही कामाचा नाही पिंके. आणि जर मी तुला काही म्हणलं अशीन, काही काही बोलली अशीन तर माफ कर माय बाई, सासू होतोय त्यांना त्यांना बोलली अशीन तर काही राग नको बनू मला. आता कसं जरसं म्हणाले मला बरं वाटलं. आत्या काही बोलता का? मी काय माय तुम्हाला माफ करू? तुम्ही काय माय सासू, तुमचं कामच आहे, तुमचं परम कर्तव्यच राहते ते सुनीले खाळून पाळून बोलणं, तिचं खानदान उदळ घेणं, उली उली गोष्टीसाठी तिले ताळ्यावरची कसरत करायला लावणं, हे सासूचं परम कर्तव्य, तेच तुम्ही निभावलं. त्याच्यासाठी कायची माय बी माफी मागता? नाही नाही माय बी माफी गिफी नका मागू मला. फक्त वागताना विचार करत जा बाई. ते जे आहे ना एक सून जायला ते येते बाई भटक नटक. मी ऐकलं होतं बाई असं, मग काय तर ते पेपरात वाचलं होतं बाई मी, म्हणून तुम्हाला सांगलं. पाहिजा बाई. नाही नाही, मी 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 मा सुनीले लय साजरं वागवतो. मैसून का लोक आहे का? नाही माय, मैसून मा लय लय काळजाच्या अंदर आहे. पिंके, तू मला लय आवडतं. तू मा घरात आली तेव्हापासून मा घरातली भरभराट वाढली पिंके. सांगतात सासऱ्याले म्हणून आजची रात्र मला बाहेर नका ठेवू म्हणा, मला घरात घ्यावं पिंके. बाय बा, मी पिंकीची बी माफी मागितली, पिंकीनं मला माफ केलं. पिंकी तुम्हाला मनात रागच नाही ना पिंकी, मला माई भाषी आहे ती, ती मला राग नाही करत. तुम्ही म्हणसाल ना तर मी शांताबाईच्या घरी जाऊन बी माफी मागून येतो. मी सगळ्याच्या पाया लागून माफी मागतो. मी कोणाला आता हिनवणार नाही, कोणाला हलकट बोलणार नाही, मी कोणालाच पैशाची गुरमी दाखवणार नाही. पैसा काही कामाचा नाही जी, पैसा जागीच राहते. पैशाचं काहीच काम नाही. तुम्ही म्हणसान तसं वागतो मी, फक्त मला एकदा माफ करा.
ठीक आहे, एवढं नाटक नको करू. तू काय आहेस मी पुरं ओळखेला आहे तुले. पहिलं आता तो वागण्यात जरा बदल करून दाखव पाहिल मग. नाही तर तुला माहित आहे घराच्या बाहेर काढायला मला एक सेकंद लागणार नाही. मग कोणी आलं तरी तुले घरात एंट्री भेटणार नाही, लक्षात ठेवतो. भूत यो का चोळून होत मॅड समजतो मला नाही, लहान लेकरासारख्या गोष्टी सांगतो, भूत आलता आणि चोळली आलत्या असं मी सांगतो तसं वागा लागेन.
हो जी, आता तुम्ही म्हणसान तसंच, तुम्ही म्हणसान तसंच वागतो बापा. काही बी करा, कसं बी करा, आता तुमच्याच मनानं घ्या. शांता, शांताबाई, शांताबाई. आता बाई इन बाई, हे गंगू काऊन येऊन राहिली माय? येऊ दे, भोईली तिला साजरी म्हणून येत अशी, नाही तर आली तिच्या अंगात डबल दाखवा लागेल तिला जरा एखादी अजून भुतिया रात, जरा एका रातीत तिची थंडी झाली नशीन म्हणून येत अशीन. येऊ द्या ना, काय म्हणते पाहतो द्या. म्हणजे काय नाही काय नाही, येऊ द्या येऊ द्या तिला येऊ द्या. अशी शांता, ओ शांताबाई, शांताबाई, मी तो पाया लागतो, तो पाया धरतो, मला माफ कर. माईशी राग नको ठेवू मनात. मी तुझी पाया लागून माफी मागतो, मी समजायची माफी मागतो.
हा, आता माय हे तर न्यारच झालं. अव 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 गंगूबाई, माय बाई माय बाई, पाय गी नको धरू माय माले.
नाही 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 वहिनी, लागू द्या तिले, माफी मागू द्या, पाया लागू द्या. लय लोकांचे मन दुखवले तिनं, तिला जरासा पश्चाताप झाला तर होऊ द्या पुरा.
काय जे भाऊ काही बोलता का? नाही व गंगू, पाय गे नको लागू माय माले, उठ. मला माफ कर व, माफ केलं ना तुया, माफ केलं ना मले? हा माय माफ करायला माय मी कोण व? हा त्या वरच्याले भेलं पाहिजे, तसं चिचाई वरच्याले भेलं तर चालते. हा, म्हणजे म्हणजे माय माफी काय देवाचे लागा मागा, माय देवाच्या पाया लागा, माणसाच्या लागून काय होते? <laughs> तुला पश्चाताप झाला ना, तुला वाटलं ना मनातून, जाऊ दे.
नाही नाही वहिनी, तसं नाही. तुम्हाला जर राग असेल तर हिची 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 गुन्हा माफ नाही केला जाईल. इले आजची रात बी बाहेरच राहा लागेल.
हा? शांता, म्हणणं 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 म्हणणं, म्या माफ केलं म्हणून म्हणणं. शांता, तू आपली दोस्ती भुलू नको. आपली दोस्ती आहे ना शांता? आता माय बाई, या गंगूबाईचं तर बाई न्यारच काम आहे बाई. कोई येते निरा निरा शिरजोर होऊन उरावर भांड्याले तर कोई लढत पडत येते माय पाय धरायले. ही बी बाई जरशी नगिनात दिसते बाई मले. मी समजायची माफी मागतो. इन बाई, इन बाई, मी तुमची बी माफी मागतो. दिनू कुठे आहे? दिनू बाबू रे. नाही माय बाई, माई नाही माफी मागा लागत माय इन बाई. किती झालं तरी माय नात्यानं तुम्ही माई इनच येता. नाही माय बाई, माई की माफी गिफी नका मागू माय बाई. नाही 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 नाही, आज तर मी समधीची पाय धरू धरू माफी मागतो माय बाई. मला माफ करा, फक्त मला माफ करा, नाही तर हा माणूस मला घरात घेणार नाही. आजची रात्र बाहेर काढणं म्हणजे लय बिकट आहे माझ्यासाठी.
काय झालं? काय झालं काकू? आई, काय झालं आता?
दिनू बाबू, मले का बाबू, मले माफ कर बापा. हे बघ, तुला पाय लागून माफी मागतो मी.
काकू, काही करतं काय? मला काय पाहायला लागत का? मॅड झाली का तू? ए, काही बोलते का तू? मला आईसारखी बिचारे. हा, उठ उठ. काय बिचारे असं काही करतं का? माझ्या डोक्यात पाप चोडतं का? पोराच्या कोणी पाया लागत असते का? मी तुला त्या पोरासारखा. हम्म माया नको पाया घे लागू.
मला माफ केलं ना बाबू तुया? तो काकाला सांग, तो काकाला सांग की मी काकूला माफ केलं म्हणून. मी चांगली आहो की नाही बाबू? मी लय चांगली आहो रे बाबू. काहीतरी चुका झाल्या माणसाच्यानं, आता माणूसच आहो ना, चुका होतातच बापा. मला माणूसच राहू द्या. दिनू, तुला माहित नाही, मावर कोणी विश्वास ठेवून नाही राहिलो. पण राती दोन सोड्यानी आलत्या, मले मले चिचीवर नेऊन राहिलत्या. मले म्हणत आत्मा पाहिजे आत्मा. तो काका मला विश्वास ठेवत नाही, सारं गाव मला हसून राहिलं, कोणी मावर विश्वास ठेवत नाही. पण मी शपथ शपथ खरं सांगतो दिनू, खरं आलते. आज राती मला बाहेर नका ठेवू रे.
काकू शांत होय तू, शांत हो. तुला काही भेव लागला असेल रात्री, काही असं काही काही बडबड नको करू, शांत होय. काका जाऊ द्या, मला तर काही काकूले काही बा माझ्याविषयी राग नाही, मला मला काकूविषयी काहीच कंप्लेंट नाही आहे. काकू जाऊ द्या बा, जसं आपण पहिले सगळेजण चांगलं राहायचं की नाही. हा, तू आता उगाचच काय हे करतो? अहो सगळेजण आम्ही तुलेच आहो, तू आमची आहेस, काय ले असं उपटपणा करतो, भांडणं उकरून काढतो? हा, सगळं गाव कसं मिळून मिसळून राहते आपलं. हा, पण उगाच कोणातरी एखाद्यानं ठिणगी टाकली की उगाच पेट होते की नाही? हा, समजा जण आनंदानं राहतात आपल्या गावात, गरीब असो श्रीमंत असो. हा, तर तू बी तशीच सगळ्या संग चांगली राहा, एवढंच मला म्हणणं बा. मी काही तुला माफ करायला एवढा मोठा नाही झालो काकू, तू मला मामासारखी आहेस. मी तुला माफ करून म्हणजे मग एवढा मोठा मी होऊच शकत नाही ना काकू. हा.
नाही नाही नाही, तू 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 आज मला माफ कर.
तो काकाला तरी सांग माफ केलं म्हणून. तुला साजरा आहेस रे दिनू, तो मायनं लय साजरे संस्कार केले तुल्यावर, म्हणून तो असा बोलून राहिला. पण मीच लय खराब होती, लय वाईट विचार करू रे त्या घराईशी तुला इशी, तुला लय बुरं पाहिलं रे म्या. पण मला माफ कर रे दिनू, माफ कर एकदा, लय बुरं पाहिलं बापा म्या तुला. मी तू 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 म्हणसान तर मी तो पोराची बी माफी मागतो. शांता, तुला वाटेल ना मी तुझ्या नाताची बी माफी मागतो, त्या सुनीची बी मागतो, त्या भाऊची बी मागतो, साऱ्या गावाची मागतो, फक्त मला माफ करा. ओ माय बाई, राहू दे राहू दे माय माय, त्या हितभर नाताची नाही माफी मागा लागत माय बाई, राहू दे राहू दे. आणि त्याचं काय घेणं देणं आलं बापा, आता तो जन्माला आला तो त्याला नको घेऊ माय म्हणतात. आणि काही नाही हो माय, आमच्या मनात काही तो आयुषी राग नाही, आम्ही समजेन तुला माफ केलं. पाव पाव, ऐकावं ऐकावं, हे पाय पाय, शांताच्या घरानं सगळ्यांना मला माफ केलं. ऐकलं ना जी तुम्ही, ऐकलं ना? हे पाय हे पाय, शांतानं मला माफ केलं, दिनून माफ केलं, इनबाईनं केलं, समधीनं केलं. मला फक्त घरात घ्या. आता मी सगळ्याच्या घरी जाऊ जाऊ माफ्या मागतो, मला फक्त घरात घ्या.
अबे थांब, हे काय नवीन सॉंग झालं आई आता कोणत्या चुडीने?
आपल्याला काय माफ माय पापा, ते रात्री स्वप्न घेतलं पाहिलं असेल तिनं, दारी एकलीच निजली, सपन पडलं तिला काहीतरी म्हणून भेदारली. आपल्याला काही माहित नाही बापा, आपण तर रातभर घराघोर जपतो, दिवस निघेल चव येत नाही माय मले तर.
काय माहित बाई, काकू इथं राहिली काही दिसते, कधी भांडायला येते तर कधी माफी मागायला येते तर काय, जाऊ दे सोड पिक्चर.
<laughs> कसा हसा करून घेतला गंगून सगळ्या गावात. आ तिले चांगलं जमेच नाही, प्रेमानं जमेच नाही, लय खेप माफ केलं, लय खेप सोडलं, पण आता असा इंगा दाखवला की आता मला नाही वाटत गंगू काही तिसरा पाय काढी. साजरीच भेदारली आता. अन आताच ठाकली की हाय तर चिचीवर बसेल दोन चुळ्यानी, त्या काय शिट्टी मारली की येतात. <laughs> मला माफ करावं दोघी जणी, मी तुम्हाला लोकायला लय हलकट पाहिलं, लय हिन लेखलं व, तुमच्या गरिबीचा हसा उडवला, तुम्हाला तुमच्या मजबुरीचा फायदा बी घेतला. खरंच व मला माफ करावं माय.
नाही बा माय गंगूबाई, तुम्ही माफी गिफी नका मागू माय. किती झालं तरी माय तुम्ही पैशावाल्या, मोठे लोक, मोठे लोक लाईन लोकांच्या पुढे झुकत नसतात माय बाई. गरीबाची माफी मागाव का माय श्रीमंतानं? हा सोपते का माय ते श्रीमंताले?
काय हो, नाही नाही, काही नको म्हणू माय, काही श्रीमंत गिरीमंत नाही, काही नाही माय बाई, मी तुमच्यातलीच हाव. उगाच मी उगाच फुगा करून राहून राहील ती. काही पैसा कामाचा नाही इमले, तुला सांगतो पैसा जागच्या जागीच राहते, पैसा काही कामात पडत नाही माय बाई. कोणी नसते कोणाचं भयान राहते, टिव टिव ड्युट्या करतात, आपल्या एकलेले जीव मुठीत धरून राहा लागते, कोणी नाही कोणाचं इमले, फक्त माफ कर व मले. सरिता, म्या तुले लय लय त्रास दिला व, तुल्यावर लय आळ लावली माय, तुला सतरंजीच्या बाबती बी लय सतावलं, तुला नवऱ्याच्या हातून तुला मार खायला लावला. सरिता मला समजा आठवते व, सरिता मी लय चुकली व, मला माफ कर व. नाही तू म्हणशील तर तुझ्या घरी येऊन तुझ्या पाय धरून माफी मागतो मी, मला फक्त समजा जणी एक डाव माफ करावं. नाही माय बाई गंगूबाई, माय बाई तुम्ही आमची माफी मागाव का माय, आमच्या डोक्यावर पाप चढीन ना, शेवटी किती झालं तर माय उसण्या बासण्याला आम्हाला तुमच्याच दारात यायला लागते. हा तुम्ही माफी गिफी नका मागू माय बाई आमची.
तुम्ही काय सत्य परिस्थितीचा हासा उडवला, आमची परिस्थितीच माय नादारीची, गरिबीचा हासा कोणी उडवते गंगूबाई? तुम्हीच काय, गरीबाची भली मजबुरी राहते बरं. फक्त एक असते, गरीब हा खुद्दार असते, हे मोठे लोक भुलतात, त्याच्या खुद्दारीवरही बोट ठेवतात, म्हणून खरं तर गरीबाले दुःख होते जास्त. आता गरिबीचा हासा उडवल्यानं गरीबाले दुःख नाही होत बरं, सांगतो आताच.
नाही व, काही बोलू नको मले, मला समजा कळते व, लय चुकली व मी आयुष्यात, लय चुकली. उगाच पैसाचा मोठ्याचा भरमा केला, लय गर्वानं फुगली होती, खरंच झालतो माय. आता आता तसं काहीच नाही सरिता आहे बा, मी तुमच्यातलीच हाव. मला काही असं फरक पाहू नका, फक्त एकदा मला समजा जरी माफ करा. हे बा, मी त्या शांताबाईच्या घरी जाऊन मी माफी मागून आली, नाही ते इच्छा राहतील तुमची मुकदमीन होईना ती. हा, ते म्हणते तसं करताना तुम्ही, तिनं बी मला माफ केलं व.
तसं काही नाही व माय बाई गंगूबाई, शांताबाईने माफ केलं म्हणून आम्ही तुला माफ करा असं काही नाही.
नाही, तसं तसं नाही बाई, तसं नाही मा म्हणणं. मी बी तुम्हाला तितक्याच जवळची हाव ना, मी का परकी हो का माय लोक हो का, परक्या गावातून आली का, तुमच्याच तर गावातली हाव ना. हा, मला बी तुमच्यात घे ना.
तुम्ही आमच्यातल्याच आहात गंगूबाई, पण तुम्ही उगाचच स्वतःला लयच वरच समजत जात जा. आम्ही काय म्हणा माय, आम्ही शेवटी खालचं खालचंच, कारण तुम्हाला सांगलं ना सरितानं, हा गरिबीचा हसा कोणी उडवते. हा तुम्ही मोठे लोक माय बाई, हातात पैसा खेळते, गाडी आहे, घोडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, साऱ्या गोष्टी बरोबर आहे तुमच्या. आम्हाला शेवटी या लागते तुमच्या दारात, म्हणून तुम्ही आमच्या मजबुरीचा फायदा उठवा, आम्हाला खाडून पाडून बोला, हलकट लेखा. यात तुमचाही काही दोष नाही बरं गंगूबाई, गरीबाले तसे समजे जण हातच समजतात.
नाही व, असं नको बोलू माय बाई, दोस्तीत कायची गरिबीन मोठे लोक व. अहो, नाही नाही नाही, आजपासून हे पाय कोणाची शपथ घालायला लावा, मी आजपासून अजिबात गर्व करणार नाही, तुम्हाला हीन लेखणार नाही, तुम्हाला कमी लेखणार नाही. जसं आपण पहिले राहत जाऊ की नाही तसंच राहू समजा जणी. मला फक्त माफ करा, माघरच्या भावाला सांगा की गंगूबाईला घरात घे म्हणून. हिमले तुला माहित नाही समजा गाव मला मॅड म्हणून राहिलं, पण मी खरं सांगतो, खरं दोघी जणी आलत्या कर राहती.
माहित आहे मला.
म्हणजे?
म्हणजे तुम्हीच तर सांगून राहिला माय सकाळपासून दिला सगळ्या गावात माहित झालं, गंगूबाईले भूतानं गोयसलं, गंगूबाईले भूतानं गोयसलं, म्हणून माहित आहे.
हो ना माय, देव शपथ सांगतो, खरंच इमले खरंच ना माय, कोणी विश्वास ठेवला नाही. माघरचा बात बनते तू येडी झाली, काय सांगू बिचारे, खरं होत्या ना माय बाई, काय म्हणू आता. फक्त मला माफ करावं, मला माफ करा, एक डाव माफ करा फक्त मला. मी म्हणसान तसं वागतो मी. सरिता सरिता, ते माफ केलं ना मला?
हो गंगूबाई, केला माफ. आणि खरं तर आम्ही तुमचा काही रागच नाही केला.
तुम्हीच उगाचच आम्हाला हिन लेखत जा, उगाचच आमचा राग करा, उगाचच आमची किळस काय माना, आम्हाला हलकट काय पा, ते तुम्हीच केलं गंगूबाई. समजा आम्ही तुम्हाला आपलंच मानलं.
आणि हे तुम्हाला काहीच नाही कळलं गंगूबाई, कारण तुम्हाला लय गर्व आलता, पैशाने इतक्या फुगल्या होत्या तुम्ही की आजूबाजूचं तुम्हाला काहीच चांगलं दिसे नाही. जे ते फक्त मीपणानंच इतक्या गेलते की तुम्हाला त्या मीपणाच्या पुढे काही चांगलं वाईट आपलं परक कोणी समजलंच नाही.
हो माय, खरं लय लय चुका केल्या हो माझ्या जीवनात, लय चुका केल्या. मग एक डाव तर माफ करा.
हो माय बाई, केलं ना माय माफ. किती खेप माफी मागता माय बाई, आम्हाला शरम लागते माय.
माफ केलं ना, माफ केलं ना? मामा मामा घरच्या बॉल सांगा फक्त तेवढं, आजची रात बोले बाहेर नको म्हणा. तर तुला सांगतो इमले, त्या दोघी जणी मला चिचीवर नेतात.
नाही आज नाही येत बाई त्या, आज भल कशी झोप आली बाई, रात्री झोप नाही झाली माई, आज झोपतो बाई मी.
म्हणजे?
म्हणजे मी माई गोट सांगून राहिली माय बाई की झोप आली मला अशी, मी लवकर स्वयंपाक करतो, लवकर जेवण खाणं करतो नुसतं, अशी माई गोट सांगून राहिली माय मी. तुमचं काही नाही माय मले. म्या केलं बाई, माफ केलं माय. हे सरिता नाही माफ केलं हाय ना हो सरिता?
हो माय बाई, आम्ही बी केलं माय माफ. बरं झालं माय, बरं झालं. मी सांगून येतो त्या बॉले. का वय भूती आई जोटी आ काऊन त्या गंगूबाईची खेस्त अजून?
<laughs> मजा येते वा जराशी, मजा येते म्हणून.